नमस्कार मित्रांनो, आज 30 march महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांना आज जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे. तर या 12 जिल्ह्यांना हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. या 12 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारीच पावसाला सुरुवात होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला मध्य प्रदेशापासून तर कर्नाटकपर्यंत, महाराष्ट्र कर्नाटकपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याची उंची आहे ती समुद्रसपाटीपासून सर्वसाधारणपणे 1.5 किलोमीटरच्या दरम्यान बघायला मिळत आहे. त्याचबरोबर बिहार आणि आसपासच्या परिसरावर देखील एक चक्राकार स्थिती 900 मीटर उंचीवर समुद्रसपाटीपासून बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे मित्रांनो राज्यात काही ठिकाणी ढगाळ स्थिती निर्माण होत आहे, तर काही भागांमध्ये वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. काही भागांमध्ये काल उष्णतेची लाट बघायला मिळाली. सरासरी तापमानापेक्षा 4.5 अंशापेक्षा अधिक वाढ झाल्यास त्या भागामध्ये उष्णतेची लाट समजली जाते. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात काल उष्णतेची लाट बघायला मिळाली. मागील 24 तासामध्ये या हंगामातील सर्वाधिक उच्चांकी जे तापमान आहे ते 42.8 अंश सेल्सिअस तापमानाची अकोल्यामध्ये नोंद झाली. तर इतरत्र देखील बहुतांश भागामध्ये तापमान होते ते 40 अंशाच्या पुढेच बघायला मिळाले. पुण्याला जे काही जास्तीत तापमान होतं ते 39.5, नगरला 39.8, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील 40 अंशाच्या पुढेच काही भागामध्ये 41, 42 अंशापर्यंत देखील तापमान पोहोचताना बघायला मिळाले. तर मित्रांनो, दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही ठिकाणी पश्चिमेकडे सरकणार आहे, काही ठिकाणी मराठवाड्याच्या काही भागामध्ये देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. काही भागामध्ये विदर्भाच्या देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे, तसेच मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणाच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तर दुपारनंतर मुख्यत्वे करून सर्वात आधी मित्रांनो विदर्भामध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर राहील. त्यामध्ये मुख्यत्वे करून विदर्भाचा उत्तरी भाग, त्यामध्ये गोंदियाचा उत्तरी परिसर, या परिसरामध्ये ढगांचा गडगडाट, वादळी वारे, वाऱ्यासह काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. बहुतांश भागामध्ये दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी संध्याकाळपर्यंत, काही ठिकाणी दुपारीच पावसाला सुरुवात होईल, तर ठिकठिकाणी संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे.
हा परिसर मित्रांनो अमरावतीचा देखील उत्तरी परिसर आहे, नागपूरचा उत्तरी, नागपूरच्या आसपासचा परिसर उत्तरी भाग मुख्यत्वे करून गोंदियाचा उत्तरी परिसर, या भागामध्ये जोर एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये म्हणजे शेजारच्या राज्यालगतचा जो भाग आहे या भागांमध्ये थोडासा जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस, एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो, परंतु हे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आहे, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. नागपूर विभागामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. इतरत्र देखील मित्रांनो नागपूरच्या पूर्व परिसरामध्ये गोंदिया, कापसी, कंकेर वगैरे या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. या पावसामध्ये येथे देखील वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह अमरावती, अकोला आणि बुलढाणा या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हा पाऊस आहे, सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. तुरळक भागामध्ये हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो संध्याकाळपर्यंत हे जे वातावरण आहे हे काहीसं दक्षिण भागाकडे सरकणार आहे. त्यामुळे नागपूर विभागाच्या इतर भागामध्ये जसं की वर्धा, यवतमाळ, अमरावती विभागातील यवतमाळ जिल्हा या भागांमध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण अमरावतीच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वादळी वारे देखील या पावसामध्ये बघायला मिळू शकतात. वाशिममध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण होईल. संध्याकाळपर्यंत हे वातावरण दक्षिणेकडे सरकणार असल्यामुळे मराठवाड्यात देखील काही काही ठिकाणी वातावरण पावसाचे निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील मुख्यत्वे करून जे काही उत्तर आणि पूर्व भागातील जिल्हे आहे, नांदेड, हिंगोली, तसेच इकडं छत्रपती संभाजीनगरचा उत्तरी परिसर, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. इकडं वादळी वाऱ्याचं प्रमाण कमी राहील, परंतु विदर्भाचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये जास्त प्रमाणात जोर जो आहे वादळी वाऱ्याचा जास्त प्रमाणात आहे. मराठवाड्यात देखील वादळी वारे बघायला मिळतील, परंतु एकदम कमी ठिकाणी तशी शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तरी पण तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. हा पाऊस सर्वत्र नाही, एकदम कमी ठिकाणी एक 2-3 ठिकाणीच हा पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये काहीसं ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे, तरी पण तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणालगतचा भाग, सांगली, सातारा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण संध्याकाळपर्यंत निर्माण होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी उत्तरी आणि कोकणालगतच्या भागामध्ये काही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस तुरळक ठिकाणी आहे. दुसऱ्या इमेजमध्ये आपण बघूया वादळी वाऱ्याचं प्रमाण बघितलं तर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता. नागपूर विभागामध्ये बऱ्यापैकी वादळी वाऱ्यासह पावसाचा अलर्ट आहे. मराठवाड्यात थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात राहील. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यातील काही काही भागामध्ये वादळी वारे बघायला मिळतील. वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. फार काही जोरदार पावसाची शक्यता तशी कमी आहे. अमरावती विभाग आणि आसपासच्या परिसरामध्ये, तसेच नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. इतरत्र या परिसरामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील. काही काही ठिकाणी होऊ शकतो पाऊस, पर वादळी वारे देखील बघायला मिळतील. जोर अमरावती विभाग आणि नागपूर विभागापेक्षा या परिसरामध्ये काहीसा कमी आहे. नगरमध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊ शकते. पुणे, सातारा आसपासच्या भागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी पावसाला पोषक वातावरण होऊ शकते. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. दुपारनंतरची देखील आपण अपडेट देणार आहोत. यामध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपण देऊच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.